हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. हे बघा, मी आज तुरीच्या दाण्यामध्ये वांगे मिक्स भाजी करणार आहे. हे दाणे आहे आणि वांगे आणि टोमॅटो आहे. हे बघा, मी याला स्वच्छ धुवून घेते, याला पण धुवून सर्व चिरून चिरून घेते. हे बघा, स्वच्छ धुवून घेतले आहे दाणे आणि वांगे पण स्वच्छ धुवून चिरून पाण्यात टाकून ठेवले आहे. मिक्स भाजी करणार आहोत आपण. आणि टोमॅटो धुवून स्वच्छ चिरून घेतला आहे. आता आपण वाटणासाठी 2 हिरवी मिरची आहे, लसूण पाकळ्या आहे, जिरा आहे आणि थोडासा सांबार आहे. हे फुलाचं या वाटणमध्ये घेऊन घ्यायचं आहे. याला जाडसर असं कांडून घ्यायचं आहे. हे बघा, तेल तापायला ठेवलं होतं आणि तेल तापलेलं आहे आणि हे आपलं वाटण असं तयार करायचं आहे आणि थोडंसं जाडसर. ठीक आहे, मी ॲड करते. पकत आलेला आहे. आता मी लाल तिखट आणि हळद ॲड करत आहे. टोमॅटो, आता टोमॅटो थोडं तेलामध्ये पकू द्यावं लागते, त्यासाठी आपण झाकण ठेवते, मऊ पडते छान. हा आपला टोमॅटो आहे ना, छान मऊ पडलेला आहे. आता दाणे ॲड करते. बघा, दाणे ॲड केले आहे मी पूर्ण. आता याला थोडं पाणी टाकून शिजू द्यायचं आहे. वांगे मी दाणे शिजत आल्या, थोडे शिजत आले तेव्हा टाकणार आहे. गावरानी पद्धतीनं सोले वांगे भाजी. मीठ वगैरे नंतरच. आता याला 2 ते 3 वाफा काढायच्या आहे. 10 मिनटं झालेले आहे. आता मी खोलून पाहते. बघा, असे झाले. आता शिजले का बघू. अर्धे शिजलेच असं. हे बघा, अर्धे शिजले आहे. आता आपण याच्यात वांगे ॲड करू.
तर वांगे ॲड करत आहे. वांगे सोबतच टाकले असते तर वांगे पूर्ण शिजून गेले असते, कारण वांग्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला, दाण्याला थोडा वेळ लागते. आता मी ह्याच्यात तिळाचं कूट टाकत आहे. हे बघा, 2 चमचे, छान टेस्टी वाटते. आणि चवीनुसार मीठ. आता मिक्स करून छान वाफेमध्ये आणखी आपल्याला शिजू द्यायचं आहे. अस्सल गावरानी पद्धत आहे ही भाजी. हे बघा, याच पाण्यामध्ये आता थोडं ॲड करावं का नाही तर राव, ठीक आहे. तर एवढ्या याच्यामध्येच छान वाफ धरून ठेवायची आहे. 5 मिनिट झाले, मी झाकण खोलून पाहते. बघा, आपली सुकी भाजी आहे, रस्सा नाही आहे. छान सेंट येत आहे. शिजली का बघते मी. हे बघा, शिजली आहे. आता आपण यामध्ये सांबार ॲड करू. करून बघा अशी भाजी आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. झाली आहे आपली भाजी. भेटू आपण अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.